आज असं काहीतरी वेगळं पदार्थ बनवायचा होता, तोही एकदम चटपटीत, सगळ्यांना आवडेल असा. तरी मी मंचुरियनचा बेत ठरवला होता. त्यासाठी ह्या वेगवेगळ्या ज्या भाज्या आहेत त्या मी व्यवस्थित अशा कटरच्या साह्याने बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आणि त्यामध्ये मी गाजर घेतलेलं आहे, ग्रीन शिमला, रेड शिमला आणि थोडीशी काकडी स्लाइस करून म्हणजे कटरच्या साह्यानेच कट करून घेतलेली आहे आणि एक कांदा कट करून घेतलेला आहे. तर ह्या सगळ्या भाज्यांना मी काय केलं ना, अर्ध्या तासापूर्वी मीठ लावून ठेवलेलं आहे. तर त्याचं ज्या भाज्यांनी पूर्णपणे पाणी सोडलेलं आहे, वेगळं केलेलं आहे पाणी. तर हे बघा, आता ते पाणी आपल्याला वेगळं करायचं आहे आणि ज्या भाज्या आहेत त्या आपल्याला वेगळ्या करायच्या. मीठ तसंच राहतं आपल्या भाज्यांना, परत त्याच्यात मीठ टाकायची तुम्हाला गरज नाही नंतर, नाहीतर परत मीठ टाकसाल तर ते खरट होऊन जाईल. तर हे बघा, जे पाणी उरलेलं आहे ना ते आपल्याला पाणी वेगळं करायचं आणि भाज्या वेगळ्या करायच्यात आणि त्याला व्यवस्थित असं हे करायचं. आपल्याला याच्यामध्ये मिरची टाकायची, थोडीशी काळी मिरीची कूट टाकायची आपल्याला आणि आलं लसूण आलंचं क्रश करून घेतलेलं मी आलं, ते आलंही क्रश केलेलं आलं टाकायचं आपल्याला आणि नॉर्मल असा कांदा टाकायचा आहे त्याच्यामध्ये. इथे तुम्ही हे पण करू शकता मिक्स, कांद्याची पात पण करू शकता. आणि इथे मी कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे. या ठिकाणी तुम्ही अर्धा कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा मैदाही यूज करू शकता, पण आपल्याला थोडं थोडं करूनच यूज करायचं आहे. याच्यामध्ये जास्त प्रमाणात नाही यूज करायचं ना. आपण पाणी का काढलं हे, किंवा पाणी नसतं काढलं तर आपल्याला इथं कॉर्नफ्लोअर खूप जास्त प्रमाणात यूज झालं असतं, त्यामुळे आपण त्याचं पाणी काढून घेतलेलं भाज्यांचं. हे बघा, मी थोडं थोडं करून यूज करते कॉर्नफ्लोअर. इथे फक्त कॉर्नफ्लोअरच वापरलेलं आहे, पण खूप असे भन्नाट झालेले आपले मंचुरियन. तर इथे मैदाही वापरू शकता तुम्ही. आणि आपल्याला काय करायचं, हाताने प्रेस करू करू त्याचे मिक्स करून घ्यायचे त्याला. आणि हे बघा, इथे या पद्धतीने आपल्याला थोडेसे बॉल बनवताना मुश्किल येईल, पण थोडंसं 5 मिनिट ठेवलं ना गोळा करून तर ते 5 मिनिटात ऑटोमॅटिकली सेट होऊन जातात ती गोळे. तर हे बघा, एकदम मीडियम आचेवर आपल्याला हे ठेवायचं आहे, गॅस ठेवायचा आहे आणि त्यामध्ये बॉल्स सोडत जायचे, आपले जे मंचुरियन बॉल्स आहे ते सोडत जायचे आणि 2 ते 3 मिनटासाठी आपल्याला त्याला बिलकुल हलवायचं नाही. नाहीतर आपण लगेचच हलवलं तर काय होईल, आपले जे मंचुरियन बॉल्स आहे ना ते तुटण्याचे चान्सेस खूप जास्त असते, तेलामध्ये तुटू नये त्यासाठी. हे बघा, आता मी टाकले तेल, मी व्यवस्थित दाखवलं इथे तेलामध्ये टाकला आपण एक एक बॉल्स आणि आता त्याला बिलकुल टच नाही करायचं. हे बघा, मी जो झाऱ्या आहे आपला तो साईडला ठेवलेला आहे आणि हलवताना हे बघा अलगद अलगद हाताने हलवायचे त्याला, एकदम असं ढवळत नाही राहायचं तेलामध्ये, नाहीतर काय होतं आपल्या ज्या भाज्या आहे त्या तेलामध्ये वेगळ्या वेगळ्या होतील.
आणि हे बघा, फक्त मी अलगट पलगट केलं आणि झाऱ्या जो आहे परत साईडला ठेवला. आणि हे बघा, या पद्धतीने आपले जे मंचुरियन आहे ते व्यवस्थित असे ब्राऊन रेड कलरचे झालेले आहे. आणि इथे मी काय केलं ना, खूप सगळं असा लसण आहे तो क्रश करून घेतला आहे कटरच्या साह्याने. आणि हे बघा, यामध्ये फ्राय करायचं आहे आपल्याला त्याला तेलामध्ये. नॉर्मल तेल घ्यायचं आहे. तुम्हाला इथे ज्याही भाज्या टाकायच्या ते इथे ॲड करू शकता तुम्ही व्हेजिटेबल्स. तर मी थोडासा कांदा टाकलेला आहे, हिरवी मिरची टाकलेली आहे आणि अद्रक आणि लसण बारीक करून घेतलेला आहे तोही यामध्ये टाकला. इथे आता आपल्याला गॅस एकदम मोठा ठेवायचा आहे. इथे मी शिमला मिर्च टाकलेली आहे, इथे रेड शिमला मिर्च टाकलेली आहे. तर दोन्ही आपल्याला तुम्हाला ज्याही इथे व्हेजिटेबल्स ॲड करायचे अजूनही त्या तुम्ही करू शकता. खूप छान, जेवढ्या जास्त प्रमाणात भाज्या वापरल्या तेवढं छान आपलं मंचुरियन लागणार आहे. आणि इथे आपल्याला काय करायचं ना, 2 चमचे जी आहे कॉर्नफ्लोअरची स्लरी बनवून घ्यायची. तर हे बघा, मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतले आणि त्यामध्ये पाणी टाकून त्याला मिक्स करून घेतले. आता इथे परत आपल्याला या स्टेजवर काय करायचं ना, मिरी पूड टाकायची, म्हणजे 7 ते 8 मिरी कुटून टाकायची बारीक करून. त्यामध्ये मिऱ्याने खूप छान असं फ्लेवर येतं आपल्या मंचुरियनला. आणि इथे मी रेड चिली सॉस टाकलेला आहे, तो अंदाजे टाकायचा 2 चमचे किंवा 1.5 चमचा. आणि इथे मी आपला टोमॅटो सॉस टाकला आहे आणि इथे डार्क सॉस टाकला आहे. तर आपल्याला हे तिन्ही सॉस टाकून घ्यायचे. गॅस
मोठा गॅस करायचा आहे आपल्याला. इथे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. इथं आता हलवत राहायचं आपल्याला, सोडायचं नाही याला, नाहीतर जळण्याचे चान्सेस असतात खूप जास्त. आणि आपण जी स्लरी बनवली आहे ती स्लरी आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि याला व्यवस्थित असं हलवत राहायचं, लगातार हलवत राहायचं आहे. तर हे बघा, आपलं जे बॅटर आहे ते व्यवस्थित असं थिक झालेलं आहे. थोडं जास्त कॉर्नफ्लोअर नाही यूज करायचं, नाही तर ते जास्त घट्ट होऊ शकतं. तर 2च चमचे यूज करा. तर आणि इथे आपल्याला मीठ टाकायचं चवीप्रमाणे आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. आणि आता आपले जे बॉल्स तळून ठेवलेले आपण ते बॉल्स आपल्याला याच्यामध्ये टाकून द्यायचे. आणि हे बघा, आपले जे मंचुरियन आहे ते खूप छान असं रेस्टॉरंट स्टाईल झालेलं आहे आणि एकदम भन्नाट अशी चव लागलेली आहे आपल्या मंचुरियनची. तर तुम्हीही नक्की करून बघा या पद्धतीने. मी आता मला पहिल्यांदा तर नाही जमले, पण ही माझी 5वी वेळ आहे करायची, तर एकदम असे परफेक्ट जमतात मला. तर किती सुंदर दिसतात आपले जे मंचुरियन आहे. आणि वरून आपल्याला हे टाकायचं आहे, कोथिंबीर टाकायची बारीक कट करून आणि आपली कांद्याची पात टाकायची बारीक करून आपल्याला, आणि त्याला मी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपलं जे मंचुरियन आहे ते रेडी झालेलं आहे. तर तुम्हाला कशी वाटली माझी आजची रेसिपी, सोपी रेसिपी, मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हीही नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने. आणि प्लीज प्लीज मला सपोर्ट करा, प्लीज मला सपोर्ट करा.
आपल्या चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, एन्जॉय. आणि आपलं जे मंचुरियन आहे ते भन्नाट आता खायला रेडी झालेलं आहे. तोपर्यंत आता बाय बाय.